काय करतले समजणार नाही. झील झालो तो गावताला असतो मगे तिने चेडवा मगे माझा मगे फसफसला. आणि ह्यो बरोबरचो होतो तो चेडवा झाले हेका काय देवक नाही मगे पळालो खडे न्हयसून आणि खंय गावनाच नाही माका शोधतय तेका. खडे गेलो जाणार कोण काय जाता काय एक कळना ना. जाशीत तडे बाई चेडवाच जाता आणि आमचो मगे निकाल झालो ह्याच्यात. काय करतले सुसला सुई लुनान मी आपला सबन आपला माझा नाव वाचता आणि माका सांगतात आता बाई झील जावो झील जावो आणि जातो चेडवा मगे माझ्या हाती पदरात काय ना. आणि बरोबर माझं गडी बागले त्याका देतलय का देतलय का तो भांडता माझ्या बरोबर. काय त्याका देतलय का कोणाला बराच काढून दितलय माझा त्याका रोज रोज जातो चेडवा झिलाचो ह्या धाकटाच नाही. काय करतले समजणार नाही. जाशीत तरी माझी चर्चा असा शासना सुई नेली का आमच्या बाळतीने आमच्या होईना अजून तर 17 वर्षां मी या लोकांनी त्यांना मोकळी करतोय अजून तर कसली बाई नाट नाही घालून मी या. पण बाई आता काय करतले समजणार नाही. जाशीत तरी माका गावागावात होरा घेतो सुसला सुई नेली काय म्हणतात आमच्या बाळतीने भय नाही म्हणून अजून तर मी नाव राखण ठेवले पण आता काय जाता कळणार नाही. 5 वर्षा झाली ह्यांका झील झालो का माका होतं पोराक नाव घालू बाळतिनीची सेवा करू आणि मग ह्यांचो पोर मोठो जायचं 6-7 वर्षा जायचं दुसरा जायचं आमच्याकडे येणच नाही. मगे सुसला मेला तरी येता आणि परत धरला का माझ्या पायात येतच मगे. अजून जगात मी होणार असे असं पण आता 3 बाळपणा करून इथे मोकळी केले कायच नाही मगे सगळ्यांच्या चेडवा माका बाई मगे घातल्याने काय करतले समजणार नाही माका. ह्यो पुढे गेलो हा तोय माका समजणार नाही का स्वतः नाही कडे हेका नाही मगे माझ्याकडे देव पैसे रोज रोज हेका पैसे काय दितलो. 17 वर्ष वावरते मी पण कधी माका नाट नाही होती. पण आता काय झालं लोका घालतात मगे उकलून नाही का पैसे गावात लागले का लोकांका बघू आता माझा माझा नाव चंचलला का ह्यांचा भगभगाक लागला मगे कळणार नाही माका काय करूच आता. आता काय करतलो आता ह्यो घो गेलो तो खोडे माका कळणार नाही. पण बाई काय करतले समजणार नाही. ह्यो आता काय गेलो माझो गोडी तो येऊचो नाही. पण बाई माझ्या बापाशी धडके काय का अनार कसो झालो. माझ्या बापाशीच्या घरात म्हणजे काय एक कमी नाही होता. ह्यो घो माका असो गावलो आणि माका आता दुसऱ्यांका मोकळी करून माका जावतो लागतो. ह्यो असता निजान म्हणजे घरात बाकड्यार निजलो का असता डुकर कसो डेरेत मी यायचो. काय करतले समजणार ना. आता तुमका सांगायचं ना सांगते हा. माझ्या बापाशीच्या घरात म्हणजे काय एक कमी नाही होता. सगळी आम्ही बापाशीची पोरा सुखात होतो गे. आऊस आमची लहानपणीच मगे ढुकालली आऊस लहानपणी ढुकलली आणि मग आमच्या बापाशीर मगे पडला सगळा बापाशीर सगळा पडला आणि मी माका माका मागे मागे भय करूक लागलो. सोजाना मागे आम्ही मी सगळ्यात थोर त्याच्यावर माझं नाव शासला भागला इटला पिटला निटला शितला आणि साया होता त्या न्हान मगे त्याका बघू कोण नाही तो हडे हवरेत कडे खेळ खेळाक सोडल्या का कवनी कोण मेला मगे पोट फुगा. आणि मी या सगळ्यात थोर मगे वाऱ्यासारख्या मगे वाड्याक लागलो.
आणि बाये सांगा तुमका वागाक लागले आणि जाशी तिसून माका बघूक मगे लागले. आता मी या सगळ्या थोरून तुक्षिणी पहिला मी बरा होते मगे, आता या हडापले होणार. बरा मगे पहिला दुड्या अंगाचा तुका माहित झाला वहिनी नाही गे. वहिनी हसता गो. आणि मगे खडे बावडेर गेले का लोकांचे गजाली मगे काय काय, खडे पाणयाक गेलो, खडे काटयांक गेले का लोकांच्या गजाली मगे माझ्या बाबतीत, ह्याचा पोर बरा असा, हती सांगता माझ्या झिलाक करू आहे, हतो सांगता माझ्या वावशीक करू आहे, मगे ह्यांचे मगे लागले कानात ह्यांचे गजाली. आणि बाये सांगाव तुमका मी नाही हुतले मगे, माका होतलं लगीन करूक जमाचा ना. पाचकडे पाच जण असत मगे वहिनी, बरोबर मगे. आता मी लगीन केले का लोक काय हुनतली, आपण लगीन झाला आणि उडाला हुनतली नाही गे वहिनी, वय तो होईना का गाय मारतोय. लोक मगे दोन्ही वाटेन बोलतली मगे, लगीन केले तरी हसतली आणि नाही केले तरी हसतली, वय काय नाही गे वहिनी. आणि मगेन बाये सांगो मी या नाही हुनतुकशिनी बाये थांबा हा. या आधी सांगते ना तर माका बाये इसरात जाता.
नाट्यरसिको, सन्माननीय माऊली दशावतार नाट्यमंडळ पाट, माऊली दशावतार नाट्यमंडळ पाट या मंडळाचे मालक सन्माननीय आमचे मार्गदर्शक विजय पाटकर यांनी कलागुणांचा गौरव करून बहुमोल पारितोषिक दिले. माऊली दशावतार नाट्यमंडळ पाट या मंडळाचा उत्कर्ष आणि उदो उदो अशी गणपती चरणी प्रार्थना करून संयुक्त दशावतार नाट्यमंडळ यांच्या वतीनं आनंदाने स्वीकार करते. त्याचप्रमाणे सन्माननीय आमचे मित्र तसेच नाट्यरसिक चाहते, सन्माननीय आमचे मित्र तसेच नाट्यरसिक चाहते राजेश म्हापणकर, राहणार मुंबई, याचकडून माझ्या कलागुणांचा गौरव करून बहुमोल 100 रुपयाचं पारितोषिक आले. सन्माननीय आमचे चाहते तसेच सन्माननीय राजू म्हापणकर यांचे आभार मानून संयुक्त दशावतार नाट्यमंडळ यांच्या वतीनं आनंदाने स्वीकार करते. त्याचप्रमाणे राजू हरियाण यांच्या स्मरणार्थ एक नाट्यप्रेमी यांनी कलागुणांचा गौरव करून 100 रुपयाचं पारितोषिक दिले. कैलासवासी सन्माननीय राजू हरियाण यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो अशी गणपती चरणी प्रार्थना करून संयुक्त दशावतार नाट्यमंडळ सह कलाकार तमाम नाट्यरसिक संगीत साथ गणपती गणाला वंदन करून बक्षिसाचा आनंदाने स्वीकार करते, आनंदाने स्वीकार करते.
आणि बाये काय सांगतलय, मी नाही हुतले मगे लग्नाक, लग्नाक नाही हुतले आणि माझ्या बापाशीक मगे त्या पेंडकावची सवय. आणि मगे माझ्या बापाशीक मगे वाटे गडयल्यानी, वाटे गडयल्यानी आणि माका बापाशीक सांगाक लागले, चेडवांची लग्न कर, पाच जण असत खपयतले तरी ना सांगाक लागली मगे. आणि माझो बापूस मगे घेतल्या मगे तल्ली. हेका वाटे गडयल्यानी सांगल्यानी ह्यो लागलो मी आताची आता होणार लागलो, लगीन करूक तयार असत. आणि घराकडे इलो मगे मी या भैशींका जेवण मगे वाढू होतो, वाढू होते आणि हेनी साद घातल्यान शसल्या घेऊन. मी या बाये हुनते ह्यो कधी नाही साद घालणार, माका बाये सादचो घालता, माका मगे भरली धडकी.
आणि बाये मी गेले मगे भाय. काय रे हुतला, बापाशी काय झाला? हुनाक लागलो, तुका एक सांगायचा हा. मी बाये हुनते, काय सांगता जाना तू आता घेतलेलं हो बाप यो हुतला, काय हो सांग, माका मगे काय तर कळना. मगेन बाये सांगले, बापाशी काय सांगते तर सांग हुना. हुनाक लागलो, चेडवा तुझा लगीन करूचा हा. असं सांगल्याबरोबर बाये माझे भनशी मगे लागले माझ्याकडे टकामाका बघूक आणि आरड मगे मारल्यानी. आणि बाये माका काय करूचा तर समजाना मगे. मी बाये हुतले, मी लगीन केले का भनशी वाऱ्यार पडतली आणि लोका माका हसतली नाही गे, बरोबर ना गे म्हातारे? लोका म्हणतली का आपण लगीन झाला आणि उडकी मारून गेला. आणि बाये इतक्या ऍक्टूचिनी बाये माका भरले घामाचे तुमाडे. माका बाये धडकीत भराक लागली मगे माझी पावलात उठलं ना. आणि बाये माका बाये काय करू तर समजाना मगे. नाही हुतले तो हुतला बापूस आहे तो मारतलो मगे. माझो बाये जीव लागलो वरते खालते जाव. बाये माझे काय करू तर समजाना मगे माका. मगेन बाये हुतला एकदा होय हुतले आणि बाये बापूस हुनाक लागलो, तुका आता उद्या बघूक येतले. आता उद्या बघूक येतले. आता सोबन बाये झळझळीत जाऊ नको, घर बी आवच नसतली पोरा मगे आम्ही. आता हुतला पाहुणं पाहिजे तुला, आता जुना घरला तरी नवीन दिसावा नाही रे भाऊ, बरोबर ना रे? आणि बाये सोबन केर वारो केले, शान काढले, सोबन खळ्या काढले, पेंट काढले, नाही धपा तरी निदान शान काढलं. चुन्याचे बुटा बिटा ओढले बरी अगदी आणि पाणी बिणी भरले. आता उद्या बघूक येतले म्हणजे माका बाई काय करू तर समजाना मगे. आणि बाये रातभर माका लोकनी नाही मगे कसली ती. आता पाहुणे पाहिजे तुला आणि उठला, आता घर बघल्यानंतर हसतले असा मगे माझ्या मनात झाला. आणि बाई रातभर माका लोकनी ना, सगळी हतरुणा घातलेले ती खळी वटून एकटी केलं. आणि तसा उठान बाये बसले आणि चांदणा पडला तसा कोमवाडा उठले मगे. सोबन पाणी बिणी भरले आणि आता उठला सकाळ जातली, माझ्या मनात एकच विचार मगे आता. होडे उठला आपला उठला असा गेला उठला वर येसा तडे घोळाकडे तरी बरा गाव आहे माझ्या मगे मनात विचार. आणि मगेन बाये पाहुणे इले उना गेले मगे शेजारी सांगा. शेजारी सांगा गेले आणि बाये मिया बाये करतले काय बघिया होता नवरो कसलो असा तो उना बघू गेले मगे खिडकेसून. बघते खिडकेसून तो 10-12 जण चलत येतात मगे. आता ह्याच्यातलं नवरो दिसलो तो माका समजाना मगे. बघले तर पाच जणांच्या पाठकडे होतो बरो मगे फेटो बिटो बांधान हाडलेल्यानी. धोतार बितार धोळ्या नेसलो बरो असला चिबडू चिबूड कसा मगे ढेयाल. किनी तर डामक्या कसा होतला बरो आवनान घरात गेलो. घरात गेले आणि होतला माका आता पास करू व्हया ना हुना तांदळाचा पीठ होता तर थापले तोंडा. आणि बरा रंगले आणि हुतला आता हुतला बघिया नवरो पुढे इलो तो. बघले तर नवऱ्यान आमची खळ्याची प्याय मगे वनाळल्यान. आणि मी तेव्हाच वाकान बघले आणि ह्याच्या धोतरासून आमचो पुढचो मगे आकानो दिसाक लागलो. मी बाय म्हणते असा काय या मराने होता नवीन धोतराची घडी मारल्या नसतली. आणि इलो आणि बसलो मगे बाकड्यार चिबूड कसो डबायक करून.
बसलो आणि बाये सांगा ह्यांचे गजाली सुरू झाले. याक याक सांगता नवऱ्याचो बापूस इतक्या हा तितक्या हा. माझा नवरो घर भरान दार व्हावताना याक याक लायता यकान धरयता फातरी याक याक मगे. मी या बाई आपल्या खिडकीसून ऐकते बघले खिडकीतून तुला नवरो उठला बरो बांगर पाडो कसो. आणि बघेन बाई माका साथ घेतली मागे शातला गो बाहेर येऊन बाई गेले भियत भियत तांबे बुडयले डब्यात फोन टाकले आणि गेले मागे घेऊन गेले. तो नवरो माझ्या बघताना मगे हसाक मागे लागलो. मी एका कर्म हसतले वा नवऱ्या वाढना. आणि माका मागे भय करूक लागलो. नाव बी सांगलो आणि बाई घरात गेलो. घरात गेले आणि बापूस खिडकीर येलो आणि सांगता नवऱ्याचा तोंड गोडूक करूया काहीतरी घेऊन ये. बघले तो खडखडे लाडू बापाशी नयराचे हाडलेले आणि ते होते मगे. तो परत एकार मांडले आणि घेऊन गेलो. सगळ्यांका लाडू दिले आणि नवऱ्याक लाडू देऊक नाही मागे भय करूक लागलो. हात बी धरला आणि उरडून ठेवला तो माका मागे वय काय का. आणि मग बाई सांगा नवऱ्याक लाडू देऊक ना. बापूस माझो तेरकटी मागे बापूस सांगता लाडू दे मग त्याका मी होतले कसा देवचा ना केदो पाडो हातो हातो गो शिंग बी मारून देत माझ्या होतला. आणि बाई तसल्याने भियत गेले मागे आणि लाडू देव हात पुढे केले. ह्याने लाडू सकट माझो हात धरला आणि पिळवटूकच मागे लागलो. सगळी माझी बोटा थैल्यान वाजून. आता बाई हेका मी सांगतले कसा माझो हात सोडू ना तरी मी धीर केले आणि सांगले माझो उतला हात सोड नाही तो खडखड लाडू घामान मोबून दिचो करतलो. आणि हात झटकले आणि बाहेर इले मोरो उतला उतलो लाडू खातो हेका भरलो पटके तो वाको उठला बोटा थैल्यान माझी मोडून मगे. आणि हातीत लाडू घेतला आणि तो लाडू खाऊ घेऊ बापलो तयार नाही मगे. आम्ही उठला आमका पास बी केला आणि हो लाडू फेका खाना नाही तो कळना मगे आमका. बापूस माझो तेरकटी बापाची सांगल्या लाडू खाया म्हणून नाव लागलो माझ्या तोंडात पान असा. आणि उठला मागे गजाल कसा आणि तुकाच जाते होणार सांगल्या आणि हुमऱ्या कापडलो आणि नाकान मागे खालते पडलो. नाकान खालते पडल्याबरोबर आवाज इलो मागे डबायत कोण चिबूड कसा मागे ढालता. बापूस माझो विचारता कसलो गो आवाज इलो डबायत कोण. मी आणले काय नाही पाटराचो रसा फुनर ढकललो असतलो. आणि बघतो तर काय हो हुमऱ्यार मागे आडिया दिवाळ कसा पडलेला. परान जैसो धाव धाव बघतो आणि बघतो तर काय ह्याचा उठला हो नाकान पडलो म्हणजे सगळे दात पडले असतले, ह्याचा सगळा खोबरा झाला असतला. बघतो धावांत हातातलो लाडू गेलो फणसाच्या मुळात आणि हो नाकान असा म्हणजे खालते बघलो ह्याका परतून उघडून तर ह्याच्या तोंडात आधीच म्हणजे काही एक शिल्लक नाही, तर सगळा खोबरा झालेला. बापूस माझा सांगता मी बापाशी सांगितले कसला उठला खाल्ले चिबूड उठला भुतूत बियेत नाही हो. काय उठला करतले बिया उठला भरो नको चिबूड माका उठला होतो बांगर पाडो असलो ना काय ह्याच्या तोंडात उठला लोता उठला चलाक नको ह्यो. हेका उठला रोज रोज मान्य घालून भडवणी भरवची तर नॅम नॅम चॅप चॅप करू. माका उठला असला कलिकान नको माका बावडे ढकलले तरी आता ह्याच्यानं लगीन न्हावचंय नाही. बापूस माझो सांगतो अगो चढवा गो लोकांच्या पोराक काय होणार नको अगो कोवळो असा तो. मी बापाची सांगले पुढे जाऊन बघ अरे जून असा तो. आणि स्वर्गत घातले मोडून मगे स्वर्गत मोडून घातले आणि ह्याचा ध्यान आमचा इला नशीब आता खडे असता जाणार कोण म्हणून मी ह्याका गडियात घेऊन आता मी ह्या लोकांच्या सुईणीचा काम करतोय. पण ह्यो गडी कडे राहुलो तो कळणार नाही माका.
ह्या चढला काय आता वाटताला. हा हड दिलंय मा बरोबर जाग्यावर दिलोय. खरा हाडलोय. होय, नाही तर काहीतरी कमी जायचं कंटाळू. हा हाडले. हा ह्या महत्वाचा. ह्या पडला आता.
इली वाटतं आमची देसरूड इली या. गडी रवलो माझो गडी रवलो खय. अगं बाई, आता का तो असं काय तो मरत
हा
असं काय होतं, काय होतं? मान मोडा तुझ्या आधी जीवन आता की ह्या केवला जीवा
जीवाना नाही मारू, जीवाना नाही मारू,
काय होत?
जीवाना नाही मारू.
कपाळ नाचलं का रे तू?
हा सांभाळा आता नाचताला उशीर झाले.
आता काय या भेपरा?
पेपरा वाया पेपरा वाजायतलो तुका आता पेपरा वाजवते.
हा? मेल्या खडे भिया काय?
आता पोरांका खेळ काय इली.
काल बरं होतो हे का देवसराचो झपाटो नाही मा.
काय?
जयलो, अरे जयलाय मेलाय का तुका कान फुटले तुझे? अरे जयलाय
हा हा
काय मेल्या भूमीन तोंडाच्या धाप त्याचा उघडते नाही का याचा दिवशी तुझी बेबरा खुई
कित्या मोठ्यान बोल.
असं का? अरे बाबा जयलो
नाही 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 जेवक नाही, इतक्यात नाही येऊन सांगले आणि सगळा झाल्याशिवाय उपाशी मारा.
काय मेला धाप मेला असं काय आडायचं? काय खाल्लंय? घाण खाना चुरण चुरण खाऊन इलो, चुरण खाल्लं.
हा सुरत
आता कसं आयच्या तुले करतोय करो. हा
हा नाही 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 इतक्यात नाही सगळा झाला.
आता कळला? धार काढलं, धार काढलं, धार काढलं, अरे धार काढलं.
हा होय होय हा होय होय काढलंय काढलंय. ह्या महत्वाचा तुकाच लागता पुढे कोण जाता तिया.
ऐका का माका लागता तो तुझ्या कित्याक घेतलंय? हात लावू नको.
आता हाडतो कोण?
हाड चला कोण हाताला धार काढलं? हा का फणस कापू गेलं? फणस खाल्लं?
हा
फणस
काय
मेल्या तुका आऊ पडला नाही मग.
हा
अरे आऊ पडता तुझी
खाव फणस खाव.
काय गे माई थांबा
तुका आता होय झालो.
कारण आता खुयच्या वेळा फणस खातलो.
वगी राव बाय.
हा.
माका दिसतं हेनी हेची ना शिर दबली म्हणून नसता. औषध ना, औषध बी खाऊ नाही मा, औषध बी खाऊ नाही मा.
नाही जेवक नाही.
अरे काय होतंय?
काय काय नाही.
अरे माका हसता काय रे? याला ढाका बडका दिलोय.
तुका
अरे तुझा घर माझा ढाका हमजा.
तुका नाही हाडाचंय होयस माका होयस माका होयस तिया.
ए?
काय
अरे तुला कोणा करताय?
तर हा होयो होयो.
मालकीन असेल तुझी मालकीन. अरे मियाल्या मालकीन असेल मा तुझी काय मालकीन कोण?
हा हा मालकी मालकी करतो
मालकीन करता तुका ना मालकीन केल्या ना तुका ठरवलं.
शिरा मारतला त्याच्यात. हा तुका जमणार नाही म्हणा मी असं
तुका मी विचारताय त्या प्रश्नांची उत्तरं दिना तर तुका उडवून किती जागे दुसऱ्याक ठरवतलो.
जिजी
जिजी कोणचो जिजी तुका धरू दिलो होय.
आणि त्याका जिजी होयो
तुका रवाचा आता माझ्याकडे सोयीन रव तसं काहीतरी धुई झाल्या करशी.
काय होतं?
तुका दिले मा 100 धान वाढ
हा
धावरती दिले मा वाढव.
ह्याच्यात नाही परवडणार आता ह्याच्यात चालतो.
तुका नाही राहायचा माझ्याकडे, तुका नाही माझ्याकडे राहायचा.
ती आता ह्याच्यातही चालतं ह्याच्यातही चालतं माका नाही जमणार घुसमटाल त्याच्यात.
इतकी वर्ष कशी काढलं, इतकी वर्ष काढल्या कशी?
आता महागाई झाली महागाई जाता ह्याच्यात.
बरा तुझा बरा माझा बरा.
हा
किसान वाढ केलंय, किसान वाढ केलंय.
काय
हत्यारा तू आणायची धार काढून, हत्यारा तू आणायची. मेल्याचं कान फुटते हेका धारी हेका. अरे हत्यारा धार काढले जावचा माहिती आहे बाबा.
होय होय आणलोय.
आता काय करता
हा कोयतो तुका कोयतो लागता
कोयतो कोणा म्हणजे नाही कापू कोयतो नको तुका आडाळा घेऊन बसतो नाही.
तुका तो वय आडाळ हाडू
ए कपडा नाचलो
नाचात नाही अजून बरा लावून सांगतो जरा वेळांच्या या
जेव होया तुका नुसतो खा जेव होया त्या का कोण खायलो कोण खायलो हो त्याचा त्याचा पण मी होतोय बाळपणा.
माका म्हणतोय खाव घाला म्हणा तो सायलो वळवळता जेव संसार माझो होय त्याचा तिया केला बाळात तो झिलग्यांचा कधी बाळपण या.
ए मस्त कान फिरलो त्याचा हुंदे तो जलामला तेव्हा तुझ्या ठिकाणी मारून आणि दुसरं कान बंद करतलो.
हा काय तिया अर्धान अर्धान ह्या सगळा बंद झाला.
अरे मी काय हुंत
काय
मेला ह्या करशील तर ए मालकिनीक मारून थांबलोय.
काय हा नाही नाही.
लय उचांबळ झालाय तू. बघा ना, उघड्या केला त्या कॅल्लाच दिसतला.
ठेवतो. हा
आ
केल्ल्याकडे जाऊचा.
गेला
हा नाही नंतर आळा मारू वया.
ना. औषध काय औषध दाखव माका.
ह्याच्यात जोर करू वया.
तोडे घे, ह्या घे माझो माझो डबुलो हडे घे.
ह्याच्यात सगळा असा.
रक्ता मा हडे ती मोरशीत नाही तो.
तियान कर काय का तियान.
ही सुवर्ण संधी आहे. स्वतःच इप्सित साध्य करण्यासाठी ही सुवर्ण संधी आहे.
कोणी आरडता?
हो, नमस्कार.
नमस्कार.
मला बघता. ए दुबा अये.
हा
अरे अरे, औषध खपायला तर मी वापराव काय?
हा ता महत्वाचा ता लागता त्याच्यावर जोर करता ती आली.
तुझं जोर मारीन तुला पैसा होय तुका.
हा ह्या ऐका दिला माका पैशाचा ऐका दिला.
ह्याच्यातच तू खपलाय पुरो. पुन्हा तुझ्या पासून किरास लागलो. तुका आम्हाला पिसा मार दिला तुका 50 होय.
हे मी वाढतो आता ह्याच्यात नाही घुसमटतो.
बघ बघ, जा कोणतरी इलो असतलो, सुपारी घेऊन इलो असतलो जा.
हा हा असो आम्ही असो येतो.
नाव काय?
हा गाव कडे वरते
नाव नाव काय?
वरते वरते गाव.
नाव काय? नाव नाव.
हा खाली बंद झाला गावना नाही वारं सुटलो माशा नाही गावलो.
वरतो तू त्याच्यात माझी तर मोरशी.
हा हा, नाव
काय नाव नाव करतो कोण तू आधी बघ बरं कसं दिसतो तो काळो भिकून. मी बघतो हा. ओके बाई, काय रे ह्या सबन काळा काळा दिकी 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 दिकी. ए गरीब ना तो तरी ह्या बी बघ, तेलाची बाटली बी बघ, हात मारी.
गरीब दिसता पण खावक नाही हा. तो काय हात मारतो?
अरे तेलाची बाटली खो.
हा
ओ गांजा घातली काय तुम्ही? पुसले पुसले तुम्ही खडेसून आलात, खडेसून आलात.
मी इथलाच.
इथला म्हणजे आमच्या देगेला, आमच्या देगेला
माझ्यासारखं घुसमटलेलो.
तो साधारण घुसमटलो, तुझ्या पुरं घुसमटलं.
हा
अरे थांब, त्याची बायल बी असतली हा, आमच्या गावतला ह्या तू काय ह्या काय ह्या काय र काय पाणी काढत?
हा काय पाणी वाया तुका आता?
हा
मरा केव्हा खाणी खाईत राहतो.
वगीरव आता वगीरव मी त्याच्यावर बोलतोय.
हा चलता त्याच्या बरोबर आता ती. हा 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 त्याच्यात नाही.
इच्छा होय ना नाही तर इच्छा लावतले नाही मा.
हा हा
हा थांब. हो अरे तुम्ही कशाला आलात?
काम शोधतोय.
का म्हणजे कसला काम? धाका ना घेतोय?
हा
धाका धाका
सवय नाही.
सवय नाही. हे आमचं डुबलं तुला दाखव ना. हे आमचं डुबलं.
हा हा
कुठपर्यंत डुबलं?
हा
कुठपर्यंत तुमचं डुबलं?
त्याचं नाव डुबलं.
हा काय
हा काय नाही तुझं काय नाही वगी जागो धर तू.
हा
हा
काहीतरी काम असेल तर सांग.
हा
कसला काम? पण तुझं नाव काय?
माझं नाव
अरे पण हकडे तू खरेसून आलास.
काय सांगू, कुठून आलो?
काय सांगू म्हणजे मी विचारते ते सांग ना. तुला भरला फटकेचा वाका तो.
ए, नाव माझं सावळाराम.
हा सावळा राम
सावळाराम.
कावळो
मेला तो मारीत त्याचा हा घबघबीत.
आता तो सांगता कावळो.
हो अरे त्या कावळो.
हा
हा जयला
नाही
अरे काय म्हणतो
काय
मेल्यान तुरंत खालो चल कडे राहू.
मा
नाव उचला का तुमचा?
नाव माझं सावळाराम.
कोणाला घ्यायला
आता ते विचारायला हवं.
सावळा राम. आणि बापाशीचं नाव काय तुझ्या?
आत्माराम.
आणि आत्माराम म्हणजे पोटचं तुकाराम असतो तो. अरे मग काम आहे तुका?
हो, कुठलंही काम सांगा, काम करणार.
कसला काम करतलो? ह्याच्यावर जाशील?
कुठं?
ह्याच्यावर जाशील? त्याच्या का काम सांग. हातात हे त्याच्या मानेर वडशी
हा ह्या वया
ते देगेला ठेव म्हणून सांगतो तो.
आया वाटता तो ह्या
हो आणखी काय काम नाही मा? घरात कोण नाही मा?
नाही नाही, कुणीच नाही.
काय ना मी सुईन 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 ऐक मला सुईन.
म्हणजे
त्याका सुई म्हणजे काय तर सांग त्याचा. आता कापून टाकायची त्याका. समजलं काय काय
तो काय करतो हे तुला ठाऊक असणार, मला कसं कळणार?
ते फेफरा घ्यावे ऐका ना.
पेपरा वाया तुका आता पेपरा वाजायचो
मी तो नक्की आरडलो की नाही?
हा कावळो इलो
तुका कावळा तुका येतो ना थांब मोडे खाऊ.
काय हा
थांब त्याका बोल काय काय कवा तो पिढी आणा गेलं.
नाही फोफळ आणतोय.
आम्ही सुईन, आम्ही बाळातपणा करतो, लोकांची मोकळी करतो.
मला काही काम असेल तर सांगा.
कोण असं तर सांग मला, आवडतात फिरानी.
अरे बापरे, अवघड काम सांगताय.
आणखी तुका
त्याच्यापेक्षा काही वेगळं काम असेल तर?
हा, त्याच्यापेक्षा म्हणजे आता काम मागा दिलो. काम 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 थांब काम व्हायचा का ती हो.
काम काम थांब. हेका वया काम मी काय करू?
तू
माका नाही जमाचा, हेका नको.
तू शेंगदाणा पे भुईमुग.
आ काय चालू केलाय?
होय,
पाऊस लागता,
पाऊस लागता.
ह्याच्यात काय घाललं?
अरे ये अगं आता तुझे कान फुटले ते. आता काय केलं?
आ एका सांगता ह्या.
आता काय केलं?
बरेच तयारी केली दिसते.
तयारी जा, पण हाती पदरा काय नाही.
आता ह्या
दोन्ही दगडावर पाय ठेवल्यामुळे असं होत असेल.
ह्या बघा, या तुमचा सगळा वजा घेऊचा लागता. हुजूर माझी सगळे हा असं औषधा.
हे मी घ्यायला हवं.
हो, सगळा करूचा लागता.
वजनकरी म्हणून काम करायला हवं.
ह्या बघ, हाताची ह्या पहिला घाल गळ्यात धर.
घाल घाल. किती
हे खालते काय?
व्यवहार काय ह्याचो?
हो, व्यवहार काय?
दोन वेळेचं भोजन द्या.
पैसे नको.
आता इतक्यात नाही.
अरे अरे, तुझा बरा झाला.
हा
ती आता नुसतं माझ्या बरोबर.
होय तर, होय.
होय चल. ए.
कलियुगाला सुरुवात, शुद्ध बुद्धी. आजपासनं तुझी उतरती कळा सुरू. कलिदेवाला प्रवेश केलाय. <laughs>